नमस्कार, Bhaji fataka recipe vanitaमध्ये आपले स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता बाहेर असा पाऊस चाललेला आहे आणि सुट्टी पण होती आज संडेची, त्यामुळं म्हटलं चला आज काहीतरी बेत बनवूया आणि ठरलं तर मिरचीची वडा भजी करायचे. त्यासाठी मी सर्वप्रथम 3 बटाटे उकडून घेतले, त्याची साल काढून घ्यायची आहे. आता साहित्याकडे वळूया. आलं घेतलं होतं तुकडा छोटासा, लसूण घेतला 3-4 पाकळ्या, हिरवी मिरची, जिरे आणि धनं, कोथिंबीर. बघू शकता अशा प्रकारे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता परतून घ्यायचं, तेल घालायचं, मोहरी घालायची, कढीपत्ता कापून घेतला होता मी. कढीपत्ता परतल्यानंतर जे बारीक केलेलं होतं मिरचीचं वगैरे ते परतून घ्यायचं. त्यात हळद घालायची, गरम मसाला घातला मी थोडासा, हळद, बटाटे मॅश करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही वाटीने देखील करू शकता मॅश. सुट्टी म्हटलं की मुलांचं काही ना काही असतंच, हे करा ते करा घरामध्ये. मग मिरच्या पण होत्या घरामध्ये, म्हटलं चला तर आज मिरची वडा करूया. बटाटे टाकल्यानंतर परतून घ्यायचं व्यवस्थित. ह्या चटणीला तेल कमी वापरायचं. हे पहा अशा पद्धतीने परतून घ्यायचं. मीठ घालायचं राहिलेलं आहे अजून. हा मिरची वडा म्हणजे अगदी टेस्टी लागतो खायला. मिरच्यांचा उपयोग कसा करायचा म्हटलं तर चला आज आता मिरची वडा करून बघूया. मीठ घालून घ्यायचं आहे आता. परत एकदा परतून घ्यायचं थोडंसं मीठ घातल्यानंतर. आता कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर परत परतून घ्यायचं. आपली चटणी तयार झालेली आहे. आता मिरचीकडे वळूया. हे बघा मी इथे 4 अशा मिरच्या घेतलेल्या होत्या. मोठी साईज आहे थोडीशी मिरच्यांची. याला अगदी मधोमध कट करायचं. बघू शकता तुम्ही, यात जास्त बिया नाही आहे त्यामुळं मी काय बिया काढणार नाही आहे. आपण यात चटणी भरणार आहे.
अशा पद्धतीने मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे सगळ्या. जेणेकरून चटणी खालच्या साईडने खाली पडणार नाही, अशा पद्धतीनेच कट करायच्या. चला पीठ तयार करून घेऊया. छोटे 3 चमचे ओवा टाकायचा थोडासा, हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि आता त्याचं पीठ बनवून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, जास्त पातळ पण नाही करायचं आणि घट्ट पण नाही करायचं. आता तेल घेतलं आहे, तेल तापलेलं आहे. आता मिरची सोडायची आहे त्यामध्ये. आपण ही मिरची आज तळून घेणार आहे आणि मगच त्याचा वडा बनवणार आहे. जाड मिरची आहे ही. अशा पद्धतीने तळून घेतल्या आहे मी मिरच्या. हे बघा, आता आपण चटणी भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने चटणी भरायची त्यामध्ये मिरच्यांमध्ये. व्यवस्थित पहा, हे पहा. हा मिरची वडा नक्की करून पहा घरात. अशा पद्धतीने बंद करायचं व्यवस्थित. हे बघा, पिठात बुडायचा असा. हलकासा आता अगदी तेलात सोडून द्यायचा. तेल कमी आहे त्यामुळे मी एक एकच सोडत आहे. कमी तेल टाकलेलं होतं मी. तयार झालेला आहे आपलं. हे बघा, मिरची वडे करून झालेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.